शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष श्री प्रकाशजी क्षत्रिय, कार्याध्यक्ष डॉक्टर संजयजी मालपानी, कार्यकारी मंडळातील सर्व सदस्य, सर्व उपप्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर सहकारी, विद्यार्थी बंधू आणि भगिनी, आज एक मे एक मे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेचा दिवस आज सर्वत्र मोठ्या दिमाखाने साजरा होत आहे. सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या दिवशी एकोणावीसशे साठ साली तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. पंडितजींनी यशवंतराव चव्हाण यांच्या हाती महाराष्ट्राचा मंगल कलश दिला आणि नव्या महाराष्ट्राच्या नेतृत्वाची जबाबदारी सोपवली. तसा महाराष्ट्राचा ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक वारसा फार मोठा आहे. राष्ट्रीय सभेच्या स्थापनेपासून देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत आणि त्यानंतरही देशाच्या प्रत्येक विधायक उपक्रमात महाराष्ट्राने हिरिरीने सहभाग घेतला. प्राचीन संस्कृ प्राचीन संस्कृती संस्कृतीचा वारसा सांभाळतानाच देशाच्या विकासातही मोठं योगदान दिलेलं आहे. महाराष्ट्राचा धार्मिक सुधारणांचा, सामाजिक सुधारणांचा इतिहास हा प्रेरणादायी आहे. महाराष्ट्र ही संत महंत ऋषीमुनींची जन्म जशी भूमी आहे तशी शूरवीरांचीही आहे. या भूमीला पराक्रमाची, त्यागाची, देशप्रेमाची परंपरा लाभलेली आहे. छत्रपती शिवरायांनी सर्व धर्म समभावाचे पालन केले. हिंदवी स्वराज्य, रयतेचे राज्य स्थापन केले. छत्रपती शिवाजी शिवाजींनी प्रेरणा घेऊन महाराष्ट्रातील अनेक क्रांतीवीर घडले गेले. क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, उमाजी नाईक, गोपाळकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, राजगुरू, नाना पाटील यासारख्या अनेक देशभक्तांनी इंग्रजांविरुद्ध लढा उभारला. अतोनात कष्ट, यातना सहन केल्या, त्यासाठी प्राणाचीही पर्वा केली नाही. संत निवृत्ती महाराज, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताबाई, संत नामदेव, संत तुकाराम, समर्थ रामदास स्वामी, संत गोरा कुंभार, संत सावता माळी, संत नरहरी सोनार, सेना महाराज, संत जनाई, संत चोखामेळा, संत कान्होपात्रा, संत एकनाथ, संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज अशा संतांच्या मांदियाळीने महाराष्ट्रीयन मनाचं संवर्धन व पोषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सामाजिक विचार रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी अण्णासाहेब कर्वे, कर्मवीर शिंदे, कर्मवीर भाऊराव पाटील यासारख्या समाजसुधारकांनी समाज प्रबोधनासाठी अपार कष्ट केले. एस एम जोशी, आचार्य प्रज्ञा अत्रे, कॉम्रेड श्रीपाद डांगे, सेनापती बापट, प्रबोधनकार ठाकरे यांच्यासह अनेक जणांनी नव महाराष्ट्राची एकत्रीकरण करण्यासाठी प्रयत्न केले आणि संयुक्त महाराष्ट्राचे स्वप्न हे साकार केले. मित्र हो, महाराष्ट्राने आतापर्यंत साहित्य, कला, शिक्षण, क्रीडा, संस्कृती, नाट्य, चित्रपट, संगीत, सहकार, कृषी, उद्योग, संगणक, विज्ञान या विविध क्षेत्रात उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे. आपल्याला आठवत असेल, करोनासारख्या संकटालाही न भिणारा महाराष्ट्र आम्ही पाहिलेला आहे. आतंकवादी हल्ल्यांना परतून लावणारा महाराष्ट्र आम्ही पाहिलेला आहे. भारतातील सर्व राज्यांना सामावून घेणारा महाराष्ट्र आम्ही पाहिलेला आहे. आईला आई आणि बहिणीला बहीण म्हणून वागवणाऱ्या शिवरायांचा महाराष्ट्र आम्ही पाहिला आहे. आपल्या अलौकिक खेळाने साऱ्या जगाला स्तिमित करणाऱ्या सचिनचा हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा जेवढा उद्योगपती, राजकारणी, समाजकारणी यांचा आहे, तितकाच हा महाराष्ट्र गोरगरीब, मोलकरी, कष्ट करणाऱ्या कामगारांचा, शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा हा महाराष्ट्र आहे. आजपर्यंत महाराष्ट्राच्या प्रगतीचे सिंहावलोकन जेव्हा आपण करतो त्यावेळेला निश्चितपणे स्वाभिमानाने आणि अभिमानाने ऊर भरून येतो, कारण सबंध भारताला सर्व क्षेत्रामध्ये दिशा देण्याचं काम आपल्या महाराष्ट्राने केलेलं आहे. अशा या वैभवशाली महाराष्ट्रात मराठी मातीत जन्माला आल्याचा मला सार्थ अभिमान आहे. आपण महाराष्ट्रीयन असल्याचा आपल्याला गर्व असला पाहिजे. सर्वांनी एकत्र येऊया, महाराष्ट्राची उज्ज्वल दिशेकडे वाटचाल करण्यासाठी प्रयत्न करूया, एकमेकांना जपूया आणि महाराष्ट्राची धुरा प्रभावीपणे सांभाळूया. शेवटी मी एवढंच म्हणेन, राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा, प्रणाम द्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, श्री महाराष्ट्र देशा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.